गणपती विद्येचे देवता. जर आपण पाहिलं, प्रामुख्याने महाराष्ट्रात गणेशोत्सव जर पाहिला तर एक वेगळीच जल्लोष तयारी आपल्याला पाहायला मिळते आणि याच पार्श्वभूमीवर आपण आज आलो आहोत DM Bhoir यांच्या बंगल्यावरती. खरं तर 3 वर्षांपासून ही परंपरा जी आहे ती जपली जाते. आज याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत एक युवा नेतृत्व, समाजसेवक व एक उद्योजक म्हणून आदित्य भोईर असणार आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की कशा प्रकारे त्यांचं गणेशोत्सवाचं नियोजन असणार आहे आणि कशा प्रकारे गमती जमती आणि धमाल आज आपण जाणून घेणार आहे. दादा, स्वागत आहे तुमचं.
नमस्कार.
काय सांगाल, गणेशोत्सव म्हटल्यावर पहिल्यांदा काय आठवतं?
सर्वप्रथम तर मी आज सर्वांना तुमच्या माध्यमातून आपल्या सर्व नागरिकांना गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देतो व बोलतो, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु समप्रभ. गणपती बाप्पा मोरया. आज मी गणरायाच्या चरणी एवढीच प्रार्थना करतो की आज सर्व देशवासियांना सगळे दुःख तू हरवून घे आणि सर्वांना सुखाचा लाभ दे आणि सर्व युवकांना आज नवीन पिढीला त्याच्या कामधंद्यात यश मिळो अशी गणरायाचरणी प्रार्थना आणि माझ्या माता भगिनींना सर्वांना आज एवढी शक्ती दे की त्यांच्यावर आलेले कोणतेही संकट व कुठल्याही प्रकारचे अन्याय घडले ते स्वतः एवढं संयम आणि शक्ती होऊ दे, मिळू देत त्यांना की ते स्वतःही त्या संकटातून स्वतःचा निवारा करू शकतात, हीच गणराया चरणी प्रार्थना.
नक्कीच. गणेशोत्सव म्हटलं की धमाल, मस्ती सर्व काही येतं.
हो.
आपल्या घरी देखील बाप्पा विराजमान झालेत. काय वातावरण असतं घरामध्ये आणि काय गमती जमती सांगशील?
आता गणपती येणार म्हटले की त्याची चळवळ आपले अगोदरच 1-2 महिने अगोदरच सुरू होते सर्वांच्या घरात. व ते कसे असो की आज मित्रमंडळ असो आपले की नातेवाईक असो की सर्व येणारची आपली एक खुशी असते की आज आपल्या घरी बाप्पा येणार आहेत, तर त्याची तयारी आपली सगळी सुरू होऊन जाते आणि एक आनंदही असतो, एक उत्साह असतो आणि एक पॉझिटिव्ह वाईब्स निर्माण होतात घरात की वर्षभर सगळं शांतीत आपलं चालू असतं. पण गणराया येणार म्हटलं की घरी सगळे आपण सगळ्या कामाला धंद्याला बाजूला ठेवून थोडे दिवस गणरायासाठी आपण कामं करतो एकदम, तर ते एक वेगळाच उत्साह असतो.
बरोबर. आपण आईंकडून पण जाणून घेऊयात. आई नमस्कार, स्वागत आहे तुमचं.
नमस्कार.
काय सांगाल, महिला म्हटलं की लगबग असते गणपतीमध्ये पूर्णतः, पाहुणे सर्व काही तुम्हालाच बघायचं असतं, नैवेद्य वगैरे.
बघायचं असतं.
काय वातावरण असतं एकंदरीत?
श्रावण चालू झालं की आपली गणपतीची तयारी, साफसफाई, भांडी वगैरे सगळं साफसफाई करायचं.
बरोबर.
नंतर गणपती आले, यायचं असलं 8 दिवस की आपली तयारी फराराची, जेवणाची, आमंत्रण, आपले नातेवाईक सगळ्यांना बोलून एकदम आनंद, सर्वात आनंद गणपती बाप्पा येणार आहे म्हणून.
बरोबर. नक्कीच. बरोबर. डेकोरेशन आपण पाहतोय, अतिशय मनमोहक असं तुम्ही केलेलं आहे. खरं तर 2.5 दिवसांचा जरी बाप्पा असला तरी यामागे महिना 2 महिन्याची तयारी असते.
बरोबर.
एकंदरीत काय सांगताल डेकोरेशन बद्दल, कसं पूर्ण परिवार वगैरे करतात, काय एकंदरीत डेकोरेशन विषयी सांगाल?
डेकोरेशन म्हणजे आपला दरवर्षीप्रमाणे आपण वेगवेगळं करण्याचा प्रयत्न करत असतो की दरवर्षी काय करता येईल. तर यावर्षी आम्ही असं फुलांचं ऑर्किड वगैरे असं लव्हेंडर्स असे नॅचरल फुलांचं केलेलं आहे की आपलं कसं एक 2.5 दिवसाचं असल्यामुळे तर फुलांचं आपण करू शकतो. जर जास्त कोणाचं घरी 5-6 दिवसाचं असतं तर ते शक्य नाही, कारण की फुलं आपली हे हे होऊन जातात. म्हणून आम्ही त्या प्रकारे यावर्षी फुलांचं केलेलं आहे डेकोरेशन आणि दरवर्षीप्रमाणे आपण असंच सगळं करत असतो.
फुलं कशी 2 दिवस ताजी राहतात, दुसरं 5-6 दिवस कोंबून जातात, ताजं वाटतं 2 दिवसासाठी.
लहानपणीची आठवण, लहानपणी गणेशोत्सवात अनेक गमती जमती असतात. लहानपणीची एखादी स्पेशल मोमेंट जी गणेशोत्सव आला की नेहमी तुम्हाला आठवते अशी?
हा, लहानपणी म्हणजे आता सध्या तर आम्ही हा आमचा तिसरा वर्ष आहे. हा आमच्या घरी आम्ही सुरू केलेला आहे गणपती बाप्पा बसवायचा. या अगोदर आम्ही कात्रप येथे तुलसी कॉम्प्लेक्समध्ये राहायचो, तर तेव्हा आमचं कॉम्प्लेक्सचं एक सार्वजनिक मंडळ होतं, तुलसी कॉम्प्लेक्सचा राजा म्हणून. तर जसं गणपती जवळ यायचे तर आम्ही सगळे लहान होतो त्यावेळी, तर सगळं म्हणजे पावत्या सगळ्या व्यापारी लोकांकडून मागायचं, घरोघरी जाऊन पावत्या कलेक्ट करणं, तर ते एक वेगळीच मजा असायची.
वर्गणी गोळा
हा, वर्गणी, हा, ती म्हणजे आमचे सगळे एक मित्रमंडळ होतं आमचे, 15 एक छोट्या छोट्या पोरांचा ग्रुप होता.
पाचवी, सहावी.
तर मग सर्वांच्या घरी जाऊन ते बेल वाजवायचं आणि ते हक्कानी मागणी करायची की एवढेच द्या, म्हणजे नाही का ते व्हायचं प्रत्येकाने. नाही आता ते प्रत्येक असतात ते हा, बार्गेनिंग व्हायची आपले <laughs> गणरायासाठी.
थोडीशी bargaining.
500 एक मागायचं तर नाही रे बाबा 200 घे, कोण 50 द्यायचं, पण बार्गेनिंग करून करून एक असं ते हा, मग ते आम्ही अडून बसायचो हक्काने.
एवढेच पाहिजे.
आणि सर्व व्यापारी मंडळ असायचे आमचे तुलसी कॉम्प्लेक्सचे कात्रप परिसरात, तेही सहकार्य करायचे. कोणी आम्हाला म्हणजे जसं व्यापारी कोण नाश्त्याची व्यवस्था करायचा, तर कोण म्हणजे फटाक्यांची व्यवस्था माझ्याकडून भेट, असं खूप लोक समोरून यायचे. तर ते एक वेगळीच मजा होती, बालपणीची खूप आठवणी होत्या.
त्या ताज्या होतात दरवर्षी गणेशोत्सव?
हो, दरवर्षी आठवण येते आम्हालाही त्याची.
आई, तुम्ही काय सांगाल, तुमची एखादी अशी आठवण स्पेशली पहिल्याची?
स्पेशली लहानपणी तर मजाच असायची गणपतीची, मेहंदी वगैरे काढायची आणि असं सगळे नातेवाईक भेटतात, एक आरती वगैरे, जागरण, जागरण आणि पाहुणे भेटतात, सगळे मिळून येतात.
एक घराला घरपण येतं गणेशोत्सवामध्ये.
5 दिवस असतं, 6 दिवस असतं, सगळं अगदी मिळून जुळत आनंद वाटतो आणि जाताना नाराजगी पण होते.
हो, नक्कीच.
बाप्पा.
प्रामुख्याने जर आपण पाहिलं तर लोकमान्य टिळकांनी नागरिक एकत्र यावेत, लोक एकत्र यावेत यासाठी गणेशोत्सवाची स्थापना केली होती. परंतु सध्याचं आपण पाहिलं स्पेशली तरुणांमध्ये मग जे आपले सण उत्सव आहे, जी आपली संस्कृती आहे, जी आपली परंपरा आहे, कुठेतरी दुरावत चालली आहे. कारण याला कारण असं आहे की हल्ली आपल्याला गल्लोगल्ली मित्रमंडळ पाहायला मिळतात आणि त्यातच जर पाहिलं तर माझा गणपती मोठा किंवा माझा गणपती नवसाचा असे आपल्याला बॅनर देखील पाहायला मिळतात. तर असं वाटतं की या संस्कृतीमधून आपण हळूहळू लांब चाललोय किंवा या तरुणांना तू काय संदेश देशील? तू देखील एक युवा नेतृत्व आहे बदलापूर शहरामध्ये, तर काय सांगशील दादा की कशा प्रकारे तरुणांना एकत्र आलं पाहिजे? असा तरुण टिळकांचा संदेश होता, परंतु आपणच कुठेतरी दुरावत चाललोय का?
लोकमान्य टिळकांनी हे गणेश उत्सव सुरू केला होता. याचं कारण एवढंच होतं की सर्व धर्म समावेश असावं, की प्रत्येकाने या सर्व धर्माच्या लोकांनी एकत्रित येऊन एक सण साजरा करावा की कुठल्याही प्रकारचं असं धर्माचं म्हणजे हे नाही राजकीय गोष्टी नाही झाल्या पाहिजेत की आज आपण बघतो की कुठे धर्माधर्मांमध्ये पण दंगली घडतात, काही गोष्टी होतात, ईर्ष्या द्वेष निर्माण होतो.
बरोबर.
तर त्या सगळ्या गोष्टीचा एक लोकमान्य टिळकांनी विचार केला आणि एक की गणेश उत्सव असा आपण साजरा करूयात. पण आता ही काय झालेलं आहे की आज प्रत्येकाला असं झालं की म्हणजे प्रत्येक एरिया एरियामध्ये ग्रुप असतो, मुळात स्पर्धा लागते की बाबा ते ते सोसायटी आणि आमची सोसायटी, आता त्यांनी मोठा गणेश उत्सव साजरा केला, त्यांनी आज बाबा 100 लोकांचा ढोल पथक लावलं तर आज पुढच्या वर्षी आम्ही 200 लावू.
स्पर्धा लागते.
कोणी म्हटलं त्यांनी ब्रास बँड लावला तर आम्ही बाबा मोठा, आता काय पुण्यावर पुणेरी हे ते खूप स्पर्धा चालू असते. कारण कसं असतं की आमचंही स्वतःच एक मंडळ आहे, तर आम्ही ते अनुभवतो की आज आमचं मंडळ आहे, आज आम्ही ह्या वर्षी असं असं केलं की समोरही असतात प्रत्येक एरियात 2-3 गट असतात की ते ते आमचे चांगला करण्याचा प्रयत्न करतात, तर पुढच्या वर्षी आम्ही प्रयत्न करतो.
बरोबर.
तर ह्या गोष्टी कसं आहे कुठेतरी आपण थांबलं पाहिजे. असं नाही की गणेश उत्सव हा प्रत्येक गळोगल्ली होते, चांगलीच गोष्ट आहे की आज आपला धर्म हा जागृत आहे हेही दिसून येतं एक पद्धतीने, परंतु याच्यामध्ये स्पर्धा नाही घडली पाहिजे, आपल्या आपल्या लोकांमध्ये स्पर्धा नाही झाली पाहिजे, या असं माझं इच्छा आहे. आणि सर्वांना एकच म्हणणं आहे की गणेश उत्सव साजरा करा एकदम म्हणजे आपल्या एकत्र येऊन फॅमिली सारखं आपले कुटुंबीय सारखं आपण साजरा करून कुठल्याही प्रकारचं एकमेकांवरती द्वेष राग न ठेवता आपलं गणेश गणरायाला जसं आपण welcome करतो तसंच आपल्याला निरोप देतानाही एकदम खुशी खुशीने सर्वांनी पाठवलं पाहिजे, अशी माझी इच्छा आहे.
गणपती बाप्पा हे सगळ्यांना एकत्र येण्यासाठी आणतो.
बरोबर.
चांगला आनंदाने सगळ्यांना, त्याच्यात भेदभाव नाही पाहिजे.
चांगला आनंदाने एकदम हा.
नाही झाला पाहिजे. बरोबर. खूप चांगला असा संदेश तुम्ही दिलाय. बदलापुरात अनेक असे मित्रमंडळ आहेत जे जे सामाजिक संदेश जो आहे दरवर्षी काहीतरी वेगळा करण्याचा प्रयत्न करतात. तुमच्या आवडीचा असा कुठला गणपती आहे ज्याला तुम्ही मित्र परिवार असेल किंवा पूर्ण फॅमिली असेल पाहायला आवर्जून जातात, असा कुठला एखादा मित्रमंडळ आहे बदलापूरमध्ये किंवा ओव्हरऑल मुंबई शहरामध्ये?
आता ओव्हरऑल मुंबई शहरामध्ये म्हटलं तर आता सध्या तर आपलं सर्वांचं सर्वप्रथम गणपती म्हटलं की लालबागचा राजाच प्रत्येकाच्या मुख्य, आणि पुण्याचं म्हटलं की दगडूशेठ झालं, असे भरपूर आहेत. असा गणरायामध्ये आपण काही मतभेद करू शकत नाही, ते काय प्रत्येकाची भावना असते की कोणाची इच्छा असते, कोणाची भावना असते, आता ते प्रत्येकावर, त्याच्यावर मी काय आता मतभेद करणार नाही कुठलं.
तरी प्रामुख्याने तुम्ही असं कुठलं मित्रमंडळ आहे जिथे पाहायला
पण जर आता तसं आमचं कसं आता स्वतःच मित्रमंडळ आहे, आता मी तर त्याचंच नाव घेणार. आता आमचा कात्रपचा गणराज म्हणून आहे, त्याचं आज ह्या वर्षी 10वं वर्ष आहे, तो मानाचा गणपती आणि ते म्हणजे इच्छापूर्ती बोलतात काही लोक, भरपूर इच्छा लोकांची पूर्ण झालेली आहेत तिथे.
तो पण अगदी मानाचा गणपती मानला जातो. बरोबर.
तर माझं असं तुमच्या माध्यमातून सर्वांना निमंत्रण आहे की तिथेशी एक कात्रप जुना डीपी रोड येथे कात्रपचा गणराज इथे येऊन प्रत्येकाने आपापली इच्छा मागणी करावी आणि ही नक्कीच गणराय पूर्ण करतील ही मला आश्वासन आहे, तुम्हाला आश्वासन देतो.
मनापासून मागितलेली कुठलीही गोष्ट जी आहे ती गणपती नक्कीच पूर्ण करतील. दादा, पुढच्या शेवटच्या सेगमेंटकडे येतो. खरं तर गणेशाची वाट आपण वर्षभरापासून पाहत असतो. अडीच दिवस कसे जातात नकळत समजतही नाही. जेव्हा विसर्जनाचा क्षण येतो काय भावना असते एक गणेश भक्त म्हणून?
विसर्जनाचा वेळ येते तेव्हा गणेश भक्त म्हणून एवढंच येतं की डोळे भरून येतात, मन भरून येतो की आपण एवढं महिनाभरापासून आपण सेवा करत असतो नाही का, आणि एक दोन दिवस हे असे पटकन बघता बघता पाहुणे मंडळी, नातेवाईक आपल्या घरी येतात, ते बघता बघता निघूनही जातात आणि समजून येत नाही की ती वेळ आलीच आपली, आता शेवटची आरती ती होणार आहे, असं ते सगळं पटकन निघून जातात.
पटकन दिवस निघून जातो.
मग ते एकदम मन भरून येतं आणि एक असं ठीक आहे चला आनंदही असतो की पुढच्या वर्षी आता पटकन देव येतील आणि चांगलं आपले सगळे संकट एक प्रकारे संकट घेऊन चाललेत आपल्या घरून, असं एक आनंदही असतो.
आई, तुम्ही काय सांगाल? कारण सगळ्यात महत्वाची भूमिका जर असते कुठली तर ती महिलांची असते.
हो हो.
मग नैवेद्य दाखवायचा असेल किंवा दिवापंती आरती करायची असेल, सर्व जबाबदारी महिला मंडळांकडेच असते.
सर्व रिलिजियस हा महिला मंडळालाच असतं.
आणि जेव्हा निरोपाचा क्षण येतो तेव्हा काय भावना असते एक गणेश भक्त म्हणून?
मग मी मागे आता पण म्हणाले, आताही म्हणते की जाताना सगळ्यांना वाईटच वाटतं, मन भरून येते, कारण का 2 दिवस पूर्ण घर आपला आनंदाने असतो आणि जाताना क्षण थोडा.
बरोबर. नक्की. जाता जाता बदलापूर वासियांना कशा प्रकारे शुभेच्छा देशील, तरुणांना काय आवाहन करशील एकंदरीत?
त्यांना हेच की दरवर्षी प्रत्येकाने आपला गणेश उत्सव आहे हा खूप एकत्र येऊन साजरा करावा. प्रत्येकाने आपापल्या मंडळाचे म्हणजे कुठल्या आपल्याही ग्रुपमध्ये कुठल्या प्रकारचा द्वेष राजकारण होता कामा नये याची काळजी घ्यावी आणि सर्वांनी असंच आपल्या गणरायाची जी आहे ख्याती ती वाढवतच राहिली पाहिजे. कधी आपल्या धर्मावरती आणि कुठल्या गोष्टीवरती कुठलं गाळबोट लागू नये याची काळजी घ्यावी.
नक्कीच. तर हे होते युवा उद्योजक आदित्य भोईर. खरं तर अतिशय तरुणांना आणि पर्यावरणपूरक गणपती असा साजरा करा असा देखील त्यांनी संदेश दिलाय. लोकमान्य टिळक यांनी सर्व समाज एकत्रित यावा यासाठी गणेशाची स्थापना केली होती आणि तोच संदेश घेऊन जर आपण पाहिलं तर DM Bhoir असतील किंवा आदित्य भोईर असतील, हे एक सामाजिक संदेश देत आज या ठिकाणी एक पर्यावरणपूरक गणेशाचं देखील त्यांनी स्थापना केलेली आहे. 2.5 दिवसांचा हा बाप्पा असतो. आणताना मात्र थाटात असतो, परंतु जाताना कुठेतरी नकळत डोळे पाणावतात. निरोप जेव्हा घ्यायची वेळ येते तेव्हा प्रत्येकाच्याच मनी एक भावूक क्षण येतो आणि तो क्षण जर पाहिला तर प्रत्येक गणेश भक्त जो आहे तो विसर्जनाच्या वेळेस अनुभवतो. तुर्तास इतकंच. तमाम दर्शकांना पुन्हा एकदा गणेशोत्सवाच्या शुभेच्छा. धन्यवाद.